नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, रोजगार हमीमार्फत आपल्याला जे जॉब कार्ड दिले जातात मित्रांनो, तर तुमच्या गावातील लिस्ट कशी पाहायचं, त्यासोबतच तुमचं जॉब कार्ड हे कसं डाउनलोड करायचं याच्यावरती आपण एक डीपमध्ये व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओवरती मित्रांनो आपल्या भरपूर ऑडियन्सनी कमेंट केलेली आहे. त्या कमेंटद्वारे काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. मित्रांनो, जेव्हा आपण आपल्या गावातील जॉब कार्ड लिस्ट डाउनलोड करण्यासाठी रोजगार हमीच्या वेबसाईटवरती जाऊन आपल्या गावातील जॉब कार्ड लिस्ट डाउनलोड करत असताना मित्रांनो, सर्वात खाली ड्रॉपडाऊन केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय, खाली आल्याच्यानंतर 5 ऑप्शन आपल्याला दिसत आहेत. पहिलं ऑप्शन आहे नोटचं, दुसरं ऑप्शन आहे ग्रीनचं, तिसरं ऑप्शन आहे ग्रेचं, चौथं ऑप्शन आहे सनफ्लॉवरचं आणि पाचवं ऑप्शन आहे रेड. म्हणजे मित्रांनो, हे जे 5 ऑप्शन आहेत त्या ऑप्शनसमोर काही लिहिण्यात आलेलं आहे, त्याचा अर्थ काय होतो हे आपण या व्हिडिओमध्ये डीपमध्ये पाहत आहोत. आपल्या ऑडियन्सनी हे याचबद्दल विचारणा केली होती की हे काय आहेत, याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या असं सांगण्यात आलं होतं आणि त्याच रिलेटेड आपण या व्हिडिओमध्ये या 5 ऑप्शनबद्दल डीपमध्ये माहिती पाहत आहोत. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता मित्रांनो, नोटमध्ये तुम्ही पाहू शकता इथे the asterisk star indicated that the job card has been deleted. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही ही जी लिस्ट डाउनलोड करण्यासाठी आल्याच्या नंतर तुमचे इथे पाहू शकताय तुमच्या गावातील लिस्ट दाखवली जाते आणि सिम्पली जॉब कार्डच्या समोर रेड कलरचं जे स्टार देण्यात आलेलं आहे ते स्टार ज्यांच्या जॉब कार्ड नंबर समोर आहे त्यांचं जॉब कार्ड हे डिलीट झालेलं आहे असं या नोटमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता ग्रीन कलरमध्ये तुम्ही पाहू शकता, ग्रीनमध्ये देण्यात जे आलेलं आहे, तुम्ही तुमच्या गावातील लिस्ट पाहत असताना भरपूर जणांची नावं हे ग्रीनमध्ये दिसत आहेत. तर हे ग्रीनचा अर्थ काय होतो तुम्ही पाहू शकता, job card with photograph and employment valid. म्हणजेच मित्रांनो, तुमचं ज्यांचं ज्यांचं हे ग्रीन कलरमध्ये नाव आहे त्यांचं जॉब कार्ड हे चालू आहे आणि त्यांची एम्प्लॉयमेंटसुद्धा चालू आहे, म्हणजे त्यांना त्यांच्या हजेऱ्यासुद्धा भरल्या जातात. ज्यांचं ज्यांचं ग्रीन कलरचं जॉब कार्ड आहे त्यांना टेन्शन घेण्याची गरज नाही आहे, कारण त्यांचं जॉब कार्ड चालूमध्ये आहे असं इथे सांगण्यात आलेलं आहे. आता इथे ग्रेमध्ये तुम्ही पाहू शकताय job card with photograph and no employment valid. म्हणजेच मित्रांनो, जॉब फोटोसोबत जॉब कार्ड आहे त्यांचं, पण त्यांना एम्प्लॉयमेंट म्हणजे जॉब हा मिळालेला नाही आहे, म्हणजे त्यांची हजेरीही लावण्यात आलेली नाही आहे असं इथे सांगण्यात आलेलं आहे. आता इथं सनफ्लॉवरमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, job card without photograph and employment valid. म्हणजेच मित्रांनो, ज्यांचे ज्यांचे नावं मित्रांनो ऑरेंजमध्ये दाखवण्यात आलेले आहेत त्यांचे जॉब कार्ड विदाऊट फोटोग्राफ आहेत आणि एम्प्लॉयमेंट व्हॅलिड म्हणजेच त्यांना पण त्यांचं जॉब कार्ड हे चालू आहे मित्रांनो, त्यांच्या हाजऱ्या ह्या भरल्या जात आहेत, म्हणजेच यांनासुद्धा टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. आता रेड कलरमध्ये ज्यांचं ज्यांचं नाव आलेलं आहे मित्रांनो त्यांचं तुम्ही पाहू शकता job card without photograph and no employment valid. म्हणजेच मित्रांनो, त्यांचं जॉब कार्ड बनलेलं आहे पण विदाऊट फोटोग्राफ आहे आणि त्यांना जॉबसुद्धा मिळालेला नाही आहे. अशांचे नावे हे रेडमध्ये दाखवले जात आहेत मित्रांनो. काही जणांचे मित्रांनो रेड कलरमध्ये जर नाव असेल तर होता होईल तेवढं मित्रांनो ग्रीनमध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण जेवढे ग्रीनमध्ये असतील मित्रांनो ते जॉब कार्ड हे चालू असणार आहेत मित्रांनो. ऑरेंजमध्ये सुद्धा चालू असणार आहेत. फक्त ग्रेमध्ये आणि रेडमध्ये जर नाव असेल तर मित्रांनो तिथून तुम्ही तुमचं नाव हे ग्रीन किंवा ऑरेंज यामध्ये आणणं गरजेचं. मित्रांनो ज्यांचं नाव हे ग्रीनमध्ये आणि ऑरेंजमध्ये आहे त्यांच्याच अकाउंटवरती पैसे हे जमा होतात मित्रांनो. जेव्हा हजेरी लावली जाते मित्रांनो तेव्हा ग्रीन आणि ऑरेंज कलरमध्ये ज्यांचे ज्यांचे नाव आहे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होण्यासाठी काहीच प्रॉब्लेम येत नाही आहे मित्रांनो. पण ज्यांचं रेडमध्ये नाव आहे, ज्यांचं ग्रेमध्ये नाव आहे त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होण्यास अडचण येते मित्रांनो. त्यामुळे तुमचं जर नाव रेड किंवा ग्रेमध्ये असेल तर सर्वात पहिलं तुम्ही ग्रीन किंवा ऑरेंजमध्ये तुमचं नाव कसं येईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. रोजगार सेवकाशी भेटून मित्रांनो हे दुरुस्ती करून घेतलं पाहिजे. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.